नमस्कार, माझ्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. तर मी कवीवरील ओव्या लिहिल्या आहेत 14, म्हणून त्या रचनेला नाव आहे कवितेतील 14 रत्न. तर ऐका. कवी म्हणून बाई कवी, नव्हते माहीत कोण कोणा, नव्हते माहीत कोण कोणा, कवी माझ्या बांधवाची ओळख ग झाली पुन्हा. दुसरी, कवी म्हणून बाई कवी, कविता नांदते मनात, कविता नांदते मनात, बंधू माझा भाग्यवंत, लिहितो वहीच्या पानात. तिसरी, कवी म्हणून बाई कवी, ओळख झाली बहीण भाऊ, ओळख झाली बहीण भाऊ, मानलेले नाते आपले, मनोमनी जपून ठेवू. चौथी, कवी म्हणून बाई कवी, कधी बसतो एकाएकी, कधी बसतो एकाएकी, त्याच्या मदतीला धावून येते सोज्वळ कविता प्राणसखी. पाच, कवी म्हणून बाई कवी, शब्दा शब्दाची गुंफण, शब्दा शब्दाची गुंफण, देवानं दिलं ज्ञान, जगा सांगे कवितेतून. सहावी, कवी म्हणून बाई कवी, देवानं शब्दाचा खेळ केला, देवानं शब्दाचा खेळ केला, सात्विक मनाच्या कवी कवयित्रीचा जन्म झाला. सातवी, कवी म्हणून बाई कवी, कवितेची रचनाकार, कवितेची रचनाकार, देवा धर्मासाठी शब्द गुंफितो मनोहर. आठवी, कवी म्हणून बाई कवी, देव घडवितो प्रत्येक पिंड, देव घडवितो प्रत्येक पिंड, कोणी लिही सात्विक छान, कोणी आडदांड. नववी, कवी म्हणून बाई कवी, त्याला अमोल शब्दाचं ग ज्ञान, त्याला अमोल शब्दाचं ग ज्ञान, निसर्गानं दिलं दान, देतो सर्वावर उधळून. दहावी, कवी म्हणून बाई कवी, कोणी मधाचं ग पोळं, कोणी मधाचं ग पोळं, कोणी लावी एरंडाचं गुऱ्हाळ. 11वी, कवी म्हणून बाई कवी, कोणी देतो सर्वा परमानंद, कोणी देतो सर्वा परमानंद, कोणा नाही बंद, अनेकाचे अनेक छंद. 12वी, कवी म्हणून बाई कवी, कोणी देवाला आळवितो, कोणी देवाला आळवितो, कोणी नसत्या प्रेमात लोळतो. 13वी, कवी म्हणून बाई कवी, कवी काव्यातून कळतो, कवी काव्यातून कळतो, कोणी उगाच शब्दाला छळतो.
14वी. कवी म्हणून बाई कवी, ज्याची त्याची वेगळी लेखणी, ज्याची त्याची वेगळी लेखणी, कोणी लिहिते कंटाळवाणे, कोणी घर करते श्रोत्याच्या मनी, कोणी घर करते श्रोत्याच्या मनी. तर अशा ह्या माझ्या 14 ओव्या आहेत. तर आवडल्यास नक्की कमेंट करा. ऐका, आनंद घ्या, आनंदी राहा. पुन्हा एकदा धन्यवाद.